रुकडीत कुस्तीचा समृद्ध इतिहास आहे. जिल्ह्यातील विविध प्रसिद्ध मल्ल रुकडीच्या मातीत घडले. हा इतिहास जपण्याचं काम स्वर्गवासी पैलवान मधुकर लोहार यांनी केले आणि त्यांच्या पश्चात या इतिहासाला उजाळा देण्याचं काम त्यांचे पुत्र महावीर लोहार व मैदानी कुस्ती स्पर्धा आयोजक व हनुमान भक्त कुस्ती मंडळ रुकडी दरवर्षी मैदानी कुस्त्यांचे आयोजन करून करत असतात. सालाबादप्रमाणे हनुमान जयंतीनिमित्त रुकडी गावामध्ये आयोजित करण्यात येणारे मैदानी कुस्ती स्पर्धा दिनांक 9 जून 2025 सोमवारी सायंकाळी ठीक 4 वाजता आयोजित करण्यात आले होते. यावेळी रुकडी गावचे सरपंच, उपसरपंच तसेच ग्रामपंचायत सदस्य तसेच मोठ्या प्रमाणात कुस्ती शौकीन ग्रामस्थ हजर होते. कोल्हापूर जिल्ह्याच्या विविध भागातून स्पर्धेत सहभागी होण्यासाठी मल्ल आले होते. त्यापैकी प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकाची कुस्ती ही हजारोंच्या संख्येत उपस्थित कुस्तीप्रेमी प्रेक्षकांच्या मध्ये थरार निर्माण करणारी होती. कुस्ती आखाड्याचे पंच म्हणून बापूसाहेब माने, बबनराव मोरे, शामराव रेंदाळे, महावीर लोहार, मनोहर पाटील, बबन भोकरे, काशीनाथ शिनगारे, गाडीवान, सादिक पटेल, शिवकुमार सुतार, संतोष मोरे, विक्रम लोखंडे, दिलीप लोखंडे, गुलाब संधी, अमृत भादुले हे सर्वजण कुस्तीचे पंच म्हणून काम पाहिले आहे. प्रथम क्रमांकाची कुस्ती मुंबई महापौर केसरी पैलवान भारत मदने विरुद्ध सिकंदर शेखवर 2 वेळा विजय मिळवणारा हरियाणा केसरी पैलवान उमेश मथुरा यांच्यात झाली. दुसऱ्या क्रमांकाची कुस्ती पैलवान प्रकाश पाटील ढोणेवाडी तालीम कर्नाटक विरुद्ध पैलवान करण मिसाळ शाहू आखाडा तालीम कोल्हापूर यांच्यात झाली. तिसऱ्या क्रमांकाची कुस्ती पैलवान संतोष हारुगडे ढोणेवाडी तालीम विरुद्ध पैलवान रामदास पवार शाहू आखाडा महाराष्ट्र चॅम्पियन यांच्यात झाली. तसेच इतर नामवंत पैलवानांच्या कुस्त्याही झाल्या. या स्पर्धेसाठी पंच म्हणून कुस्ती क्षेत्रातील दिग्गजांनी काम पाहिले. कुस्ती शौकीनांनी स्पर्धेचा आनंद मनमुराद लुटला. आयोजकांचे सर्वत्र कौतुक होत आहे. रुकडी पत्रकार विठ्ठल कुंभार.
आदित्य पाटील वेदांत पाटील हजर आहे. सेना करा त्याचा जोडीदार आलाय का संस्कार कांबळे कुरुंदवाड. हे कोणाकडे गणेश तळीकरकडे का पुजारी कुंभार रमेश कुंभार. एक चांगली कुस्ती लागते. इथं हँडिकॅपचे पैलवान लढतो. किती रुपये मध्ये, किती रुपये मध्ये, किती नंबर? 250 रुपये मध्ये. लोक या शुभम मधले भादोले नंबर किती आहे? 400 250 मध्ये. शुभम मधले आविष्कार चौगुले कागल. अथर्व पाटील नंदगाव, अथर्व पाटील नंदगाव हँडिकॅपचा बघा, हात बघा त्याचा. काही अंगाचा नंदगावचा पैलवान आहे अथर्व पाटील आणि रुद्र पवार पट्टण कोडली. हे रुद्र हात आहे ना हो तुला वर कर की, त्याला तर नसली तर खरं हात आहे तो.
हॅलो. या समयात पोलीस पाटील माननीय कविता कांबळे वहिनी यांचं आगमन. हा कुस्ती आखाडा हनुमान भक्त मंडळी त्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. आजूबाजून सुद्धा कुस्ती लढवायला खूप असावी लागतं बरं का. मनात येत नाही, काही अशक्य नाही, फक्त मनात पहिलं आलं पाहिजे. 700 मध्ये ना वेदांत पाटील सेना खडा. या पहिला सेना खडा का नाव दिलं? याचा वस्ताद गुंडाजी पाटील कोपाड होतं. ज्यावेळी पुण्यामध्ये शिवसेना होती त्यावेळी शिवसेना पहिलं मैदान घेतलं आणि सेना केसरीचा मानकरी झाला आणि त्या गुंडा पाटलाची हत्तीवर पुण्यामध्ये काढली आणि सेना केसरीचा मानकरी झाला. म्हणून आपल्या आखाड्याचं नाव सेना केसरी ठेवलं. त्या आखाड्यातली रिटायर कोच म्हणून बोलवायचे, 50,000 रुपये पगार, राहायला पुण्यामध्ये फॅमिलीला प्लॉट, एवढं देऊन सुद्धा रमेश कुंभार म्हणले आता मी गावाकडे जाणार आणि माझ्या गावातली पोरं तयार करणार. असा रमेश कुंभारचा पट्टा त्याच्याबरोबर लढतोय. त्याचं नाव आहे संस्कार कांबळे कुरुंदवाड. बघा वस्तादाने काय काय या मातीनं एकेकांना दिलं. मी 50 सांगितलो, पण काका पवार म्हणाल ते नुसतं आकडा सांगायचा, चेक टाकतो, महिन्याला एवढा पगार देतो. रिटायर 11 वेळा इंटरनॅशनल रमेश कुंभार मिलिटरी रिटायर झाला, त्याचा पट्टा तो मगाशी सांगितलं गुंडाजी पाटील, त्याचा सुद्धा इतिहास तुम्हाला सांगितला. असे चांगल्या पैलवानांचे चांगले पट्टे. आजी शिंदे किती रुपये मध्ये यायची कुस्ती? 500तली, 700तली. राजवर्धन.